नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचा सर्वांचं युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. मी आज आलोय मौजे आंधळी, तालुका माण, जिल्हा सातारा. पाठीमागच्याच मैदान महिन्यात ते मैदान होतं बाळूमामा जन्मोत्सव निमित्त, परंतु पाऊस झाला आणि पावसामुळे या ठिकाणी मैदान पुढे ढकललेलं. तेच मैदान येत्या 6 नोव्हेंबरला मौजे आंधळी या ठिकाणी होणार आहे. त्या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आपल्यासोबत या ठिकाणी बाळूमामा मंदिरातले सर्व या ठिकाणी सहकारी आणि शरद ड्रायव्हर आंधळीकर उपस्थित आहेत. एकंदरीत जाणून घेऊ कसं नियोजन आहे.
बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भले.
सांग बरे. मित्रांनो, मामांच्या नावाने मैदान सुरुवात झाली मुलाखतीला. आपल्याला मामांच्या नावाचा गजर झालाय. एकंदरीत जाणून घेऊ कसं नियोजन आहे.
नमस्ते, जय बाळूमामा.
नमस्कार, जय बाळूमामा. काय सांगाल, मैदानाचं कसं नियोजन आहे?
मैदानाचं ह्या वेळेस आता पाऊस नसल्यामुळे, मागच्या वेळेस पाऊस होता त्याच्यामुळे आपण ह्याला टाकलं होतं यूट्यूबला की फाटी रद्द झाली होती. पण ह्या वेळेस पावसाचा अंदाज असा आहे की काही पाऊस वगैरे काही येणार नाही आता. चांगला आहे, म्हणजे वातावरण चांगलं आहे. मागच्या वेळेस मैदान ह्याच्यासाठी कॅन्सल झालं होतं की या फाटीवरती चिखलच होता, त्याच्यामुळे कॅन्सल झालं होतं. तर आपण बरोबर एक महिन्यानंतर मैदान घेतलंय. 6 तारखेला आपलं मैदान होणार आहे सकाळी 8 वाजता बरोबर.
बर, बैलगाडी मालकांना काय सांगाल?
बैलगाडी मालकांना एकच सांगेन की तुम्ही एवढं सहकार्य करा की 1 ते 5 या दरम्यानच तुम्ही नाव नोंदणी करा गाडीची आणि 8 वाजतोपर्यंत नोंदणी करा. आपण 8:30 वाजता 8 वाजता आपण ऑनलाईन सगळे ही काढूया, गट काढूया.
नक्कीच. बैलगाडी मालकांना माझी विनंती, आता मुलाखत आपण पाठीमाग घेतलेली परंतु मैदान कॅन्सल झालं, पण एक माहिती देण्यासाठी बैलगाडी मालकांच्या पर्यंत पोहोचण्यासाठी पुन्हा एकदा इथं आंधळीला आलोय मी. ऑनलाईन नोंद या मैदानाची आदत बैल मैदान आंधळीची चालू झालेली आहे. बैलगाडी मालकांना विनंती आहे, येत्या 5 दिवसामध्ये म्हणजे 5 तारखेपर्यंत संध्याकाळी 8 वाजेपर्यंत नोंद असेल. लाईव्ह लॉट आदल्या दिवशी निघणार का रात्री?
लाय लॉट आदल्या दिवशी बाळूमामा मंदिरात समोरच निघणार, मंदिराच्या समोरच बाळूमामा समोरच लाईव्ह लॉट निघणार आहेत. याच्यात काहीही हे होणार नाही, कारण आपण जो हे घेतोय अड्डा तो बाळूमामाच्या नावाखाली घेतोय आणि त्यांच्या नावाला काही दगा फटका लागू नये या सगळ्या गोष्टीचा इथं विचार केला जाणार आहे.
बर, नक्कीच.
याच्या आदल्या वर्षी आपण मैदान पार पाडलं होतं 5-6 महिन्यापूर्वी, ते आपण शिखरानिमित्त पार पाडलं होतं. तुम्ही बघू शकता शिखर पण झालेलं आहे.
तुम्ही चांगला प्रतिसाद मागच्या वेळेस दिला होता, ह्या वेळेसही तसाच प्रतिसाद द्यावा हीच बाळूमामा चरणी प्रार्थना आहे आमची.
मित्रांनो, नक्कीच. मित्रांनो, गेल्या वर्षी मी मागच्या मुलाखतीत बोललेलो की आपले पैसे म्हणजे जे काय बैलगाडी मालक इथं आले पळायला, जे फायनल राहिले, जे ज्यांची हार झाली, जे घरी गेले, परंतु लक्षात घ्या कोणाचाही पैसा वायपट गेला नाही, शरद ड्रायव्हर.
वायपाट जाणार नाही इथं एकही रुपया.
पाठीमागं बघा आपल्याला मंदिर दिसतंय आणि मंदिराचं जे व्हाईट दिसतंय म्हणजे पांढरा कलर चुना मारलेला शिखर, त्याचं काम आपल्या सर्वांच्या सहकार्यानं बाळूमामा मंदिराच्या शिखराचं काम पूर्ण झालेलं आहे. पाठीमागे उत्सव सुद्धा झालेला आहे. त्याच निमित्त पुन्हा एकदा मैदान आयोजित आहे. माझी बैलगाडी मालकांना विनंती आहे, या मैदानाला मोठ्या संख्येने उपस्थित राहून मैदानात शोभा वाढवा. आपल्यासोबत शरद ड्रायव्हर आंधळीकर आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. तर जय बाळूमामा.
जय बाळूमामा.
काय सांगाल मैदान संदर्भात बैलगाडी मालकांना?
मैदान हे बैलगाडी मालकाचा विचार करून पावसाच्या वेळेस त्यावेळेस कॅन्सल झालं होतं, म्हणून साठी आम्ही डायरेक्ट 6 तारीख म्हणजे एक महिनापूर्वीची तारीख टाकली डायरेक्ट 6 नोव्हेंबर मध्ये होणार आहे म्हणून.
बर.
तर सर्व बैलगाडी मालकांनी नोंद करून सहकार्य करायचं आहे. मैदान आता पळण्यासाठी काय अडचण नाही, पाऊस नाही वगैरे काय नाही, काय सुद्धा नाही.
नक्कीच. बरं, काय सांगाल ऑनलाईन नोंदी संदर्भात?
ऑनलाईन नोंदी आज संध्याकाळपासून नोंद चालू झाली आहे आणि 5 तारखेला संध्याकाळी 7:30 वाजेपर्यंत आम्ही नोंद करून घेणार आहे. परत गाडीवान काय म्हणतात की आमची एक नोंद घ्या, आमची एक नोंद घ्या, आम्ही काय तसं काय करणार नाही. 7:30ला पुस्तक आम्ही टोटल बंद करणार आहे नोंद.
बर.
त्याच्यामुळे आधीच 2 दिवस आधी नोंद करून घ्या. परत शेवटच्या दिवशी लय गर्दी होती, मग नेटवर्कचा प्रॉब्लेम येतो, असं होतं तसं होतं, मग त्याच्यामुळे घोटाळा होतो, मग गाडीवर म्हणतात आमची नोंद करून घेतली नाही. त्याच्यामुळे 2 दिवस आधीच लवकरात लवकर नोंद करून घ्या आणि कमिटीला सहकार्य करा.
लाईव्ह लॉट आदल्या दिवशी 100%.
लाईव्ह लॉट 8 वाजता संध्याकाळी बाळूमामाच्या मंदिरासमोर निघणार आहेत.
गाडी कमी जास्त जर नोंद झाली तरी
किती 50 आली तरी लॉट निघणार आणि त्याचा आदल्या दिवशीच लॉट निघणार, सकाळी निघणार नाहीत.
मैदानात नोंद वगैरे
मैदानात नोंद अजिबात घेतली जाणार नाही.
नक्कीच. बघा बैलगाडी मालकांना माझी विनंती आहे, येत्या 6 नोव्हेंबरला एक आदत एक बैल मैदान आंधळी फाटीवरती आणि या मैदानाची ऑनलाईन नोंद सुरू आहे. मैदानामध्ये नोंद नाही, गाडी कमी जास्त नोंद झाली तरी आदल्या दिवशी 100% लॉट निघणार आहेत. बैलगाडी मालकांनी सहकार्य करा आणि वेळेत नोंद करा. शरडावर बाकी नियम अखिल भारतीय बैलगाडी संघटने नियमानुसार.
मैदान हे अखिल भारतीय बैलगाडी संघटनाच्या नियमानुसारच होणार आहे.
बर.
आणि सीमेला 2 नंबर उतरणार आहे गाडीला 2000 रुपयांनी 2 ढाली देण्यात येणार आहेत प्रत्येकी.
फायनल आणि क्वार्टर फायनल.
फायनल आणि क्वार्टर फायनलला प्रत्येकी 2-2 ढाली देणार आहेत.
मानाच्या 2-2 डाले असणार आहेत. बरं, बैलगाडी मालकांना काय सांगाल अजून तुम्ही? ओळख वशिला पाहुणा रावळा.
वळख वशिला म्हणजे बाळा माझ्या दारात इथं चालतच नाही काय, कारण माझी स्वतः वैयक्तिक गाडी असली जिथं येईल तिथंच पळणार आहे.
बरोबर. मित्रांनो, आता बाळूमामांचं नावानं मैदान
आणि बोगस पावत्या, कमिटीच्या पावत्या एकही टाकली जाणार नाही. कोणी फोन करायचं नाही की मला पावती द्या, माझी गाडी नोंद झाली नाही, कडल लागली, असलं काही इथं चालत नाही.
म्हणजे कमिटीची पावती नसणार आहे.
एकही पावती नसणार आहे कमिटीची.
बघा मित्रांनो, लक्षात घ्या, नोंद करत असताना आपण वेळेत नोंद करा.
या ठिकाणी बाळूमामा कमिटीची पावती नसणार आहे की बाबा एक्स्ट्रा पावती टाकली आतलं तास मिळेल किंवा कडन लागली, तसं काय नाही. जे जिथं निघणार तिथंच पळणार आहेत. कुठल्याही प्रकारे इथं पावती नाही. वेळेत नोंद करा, सहकार्य करा. मैदान आपल्याला माहिती आहे, रान मातीचं आहे. पाहू शकता लॉन सारखं गवत आलंय, मऊ रान एकदम. पाठीमागे तास उजराय चालले, तर ट्रॅक्टर थोडा बंद केलाय मुलाखतीमुळं. आणि ज्या काय पाठीमध्ये अडचणी आहेत, म्हणजे इकडून गाड्या सुटणार आहेत. आता बघा, ह्या साईडनं गाड्या सुटणार आहेत पाठीमागून. आणि जी पण काय पाठीमध्ये अडचण आहे, म्हणजे किरकोळ आता शरद ड्रायव्हर मैदान असतात, त्यांनी सांगितले जे काय अडचण वाटते त्या ठिकाणी सगळी काढून घेतली जाणार आहे.
सगळी दूर केली जाईल. हा.
बरं, काय जात जाता काय सांगाल बैलगाडी मालकांना?
काय नाही, सर्वांनी लवकरात लवकर नोंद करूया आणि कमिटीला सहकार्य करा. आणि आणि महत्वाची सूचना सांगायची आहे की बाळूमामाच्या मैदाना दिवशी महाप्रसादाचा दिवसभर चालू राहणार आहे महाप्रसाद.
बर.
संपूर्ण दिवस.
संपूर्ण दिवस महाप्रसाद मिळणार आहे इथं.
म्हणजे जेवण खाणं सगळं असणार.
हा, जेवण खाऊन सकाळी 10 वाजल्यापासून संध्याकाळी 5 वाजेपर्यंत जेवण मिळणार आहे.
क्या बात आहे. बघा मित्रांनो, म्हणजे आपलं भाग्य म्हणा लागेल 6 तारखेला की आपण मैदानाला येणारच आहे आणि त्यातली त्यात आणि मैदानाला येऊन
घरनं डबा आणायची काही गरज नाही बैलगाडी मालकाला, येऊन महाप्रसाद खायचं, गाडी जिथे येईल तिथं पळवायची, काय अडचण नाही.
नक्कीच. बघा.
संपूर्ण दिवस अन्नदान आहे.
बैलगाडी मालकांना विनंती आहे, आपण येताना 6 तारखेला डबा वगैरे काय आणू नका. या ठिकाणी दिवसभर आपल्या सर्वांचं भाग्य समजू आपण. येत्या 6 तारखेला संत सद्गुरू बाळूमामा मंदिर या ठिकाणी दिवसभर महाप्रसाद आहे. त्यामुळे माझी सर्वांना विनंती राहील, या महाप्रसादाचा जरूर लाभ घ्या. कारण महाप्रसादाचं वैशिष्ट्य मोठं आहे. माझा एवढा अनुभव, म्हणजे मी माझा वैयक्तिक अनुभव मला माहिती आहे. त्यामुळे आपण येत्या 6 तारखेला मोठ्या संख्येनं ऑनलाईन नोंदणी करून या आंधळी एक आदत एक बैल मैदानाला उपस्थित राहावा आणि मैदानात शोभा वाढवा, एवढं बोलताना थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं
चांग भले.